ताकद, एकीकडे महायुती शिंदेची ताकद आहे, भाजपची ताकद आहे, या दोघांना कुठेतरी तोड देऊ शकतात हे दोन ठाकरे बंधू?
मला तर तसं वाटत नाही, कारण की तिथे त्या युतीची इतकी वर्ष गरज लागली नाही त्यांना, पण आजच काय ती युती नेमलेले बघित केलेली आहे त्या लोकांनी आणि त्यांना या युतीमुळे फारसा असं विजय मिळेल असं मला वाटत नाही त्यांना.
मतदार म्हणून माझं म्हणणं एवढं आहे, जोगेश्वरीला आम्ही गेल्या 40 वर्षापासून राहतो आहे, पण इथे अजूनही डेव्हलपमेंट झाला नाही आहे. मग जो कोणी उमेदवार डेव्हलपमेंट करेल, लोकांशी उभा राहील, लोकांचा हित बघेल, त्यांना आम्ही निवडून आणू. तो कोणत्याही पार्टीचा असो, आम्हाला काही त्यांच्याशी लेणं घेणं नाही आहे. आमच्या लोकांच्या जो हित काम करेल त्याला आम्ही निवडून येणार आहे.
काय मुंबई महापालिकेमध्ये विकेट कोणाची पडेल, जोगेश्वरीमध्ये कोणाची विकेट पडेल?
असं बघायला गेलं तर विकेट आता ज्या पद्धतीने शिंदे सरकार काम करतंय त्या पद्धतीने नक्कीच उबाठा गटाचा नक्कीच विकेट पडेल अशी माझी अपेक्षा असं मला वाटतंय. कारण की
कारण का हा जो मुद्दा, जो मराठीपणाचा जो मुद्दा होता ना, ठाकरे बंधूंनी भरपूर स्ट्रेच केला. तो जर स्ट्रेच जेव्हा झाला नसता ना, तर ह्यांना म्हणजे हे प्रभावी पडले असते माझ्या मते.
नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण आहोत जोगेश्वरीमध्ये. खरं पाहायला गेलं तर महानगरपालिका निवडणुका या तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत आणि अशामध्ये सर्वच पक्षांच्या माध्यमातून कंबर कसून तयारी करण्यात आलेली आहे. परंतु यावेळी मतदार कोणाच्या बाजूने आहे, मतदाराला काय वाटतं, मतदाराच्या व्यथा काय आहेत, नेमका मुंबईचा मतदार आणि जोगेश्वरीचा मतदार काय म्हणत आहे, हेच आपण जाणून घेण्यासाठी आज जोगेश्वरीमध्ये आलेलो आहोत. खरं पाहायला गेलं तर आज संपूर्ण या ठिकाणी जी काही मंडळी जमलेली आहे ती क्रिकेट खेळत होती, त्यामुळे त्यांच्यासोबत क्रिकेटच्याच भाषेमध्ये आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार काका, तुमचं नाव काय?
माझं नाव निलेश पडवळ. मी वार्ड क्रमांक 77मध्ये कार्यरत आहे. मला जे असं म्हणायचं आहे की या वार्डात खेळाचं फक्त एकच मैदान इथे शिल्लक आहे आणि ते त्याच्याबद्दल आम्हाला थोडीशी मदत म्हणजे स्वच्छता, साफसफाई वगैरे देते, परत खेळण्यासाठी उपलब्ध सुविधा उपलब्ध करून द्यायची आहे. आणि या बाजूला एकच ग्राउंड फक्त बाकी आहे. ते ठराविक वेळेला काय काय कारणानिमित्त बुक देखील असतं आणि मुलांना खेळताही पण मिळत नाही. किमान आमच्या ह्या ग्राउंडची आम्हाला पूर्ण सोय करून द्यावी, खेळण्यासाठी व्यवस्थित असं त्याचं रचना करून द्यावी, व्यवस्थित असे खेळाचं साहित्य उपलब्ध करून द्यावे तिथे आणि योग्य ते आम्हाला सहकार्य करावे.
तुमचं वय काय?
माझं वय आहे 54.
54 वयामध्ये तुम्ही क्रिकेट खेळताय?
हो सर, शरीराला सवय हवी ना खेळायची, खेळल्याशिवाय दुसरं हे नाही.
आज सेंचुरी मारली आहे का?
नाही नाही, ह्याच्यात
मग या महानगरपालिकेत कोण सेंचुरी मारेल?
या सांगू शकत नाही, गणित वेगळी गणित आहे यावेळेला.
वेगळी गणित आहे ते. पण मतदार म्हणून आपल्याला काय वाटतं, ठाकरे बंधूंची झालेली युती तर दुसरीकडे बलाढ्य ताकद, एकीकडे महायुती शिंदेची ताकद आहे, भाजपची ताकद आहे, या दोघांना कुठेतरी तोड देऊ शकतात हे दोन ठाकरे बंधू?
मतदार म्हणून हां, मला तर तसं वाटत नाही, कारण की तिथे त्या युतीची इतकी वर्ष गरज लागली नाही त्यांना, पण आजच काय ती युती नेमलेले बघित केलेली आहे त्या लोकांनी आणि त्यांना या युतीमुळे फारसा असं विजय मिळेल असं मला वाटत नाही त्यांना. कारण की जी पकड आहे ती सुरुवातीची पकड, तीच पकड लोकं बघतात की हे कशासाठी एकत्र आले, काय कारणासाठी एकत्र आले, त्यांनी स्वतः सांगितलेलं नाही. विषय त्यांचा एकच आहे, हिंदुत्व वगैरे, मराठी माणूस हाच आहे त्यांचा, दुसरा विषय काहीच नाही. विकास वगैरे कुठे काही त्यांचा दिसलेला नाही.
अगदी मॅनिफेस्टो, विकासाचा मॅनिफेस्टो पण जाहीर केला हवा ना.
हां हां, हो हो हो, त्यांनी सांगायला हवं विकास आम्ही हे करणार आहे, आम्ही हे ते करणार आहे वगैरे, पण त्या काहीच नाही. आम्ही दोघे एकत्र आलो आहे, त्यांचं कारण काय ते अद्यापही लोकांना कळलेलं नाही आहे.
जोगेश्वरीकरांच्या व्यथा काय?
जोगेश्वरीकरांच्या व्यथामध्ये इथे बराचसा विकास थांबलेला आहे, डेव्हलप वगैरे काही झालेलं नाही. बऱ्याचशा SRA खंडित आहे, तिथे कोण पुढाकार घेत नाही. मी स्वतः मेघवाडीत राहतो, तिथे अजिबातही तिथे डेव्हलप कधी फिरकला पण नाही आणि कधी आला पण नाही. आत्ता काही त्या मीटिंग लागायला लागल्या किंवा बोलवायला लागले ते पण त्यांचे पदाधिकारी निवडून वगैरे याचा नंबर पाडतात ते SRAचे, कोण पाडतं काय पाडतं याला आपल्याला काही माहीत पडत नाही, काहीच कळत नाही त्याच्यात.
म्हणजे सामान्यांना काहीच कळत नाही, सगळा न्याय प्रस्थापितांना.
आजपर्यंत ग्रीन झोन सांगून त्यांना दाबून ठेवलेलं आहे, त्यांना काही त्यांचा डेव्हलप होऊ शकत नाही. ही त्यांच्यात आजपर्यंत जिथे संडास रस्ते रिपेअर झाले म्हणजे तिथे विकास हा काहीच नाही.
म्हणजे मुंबईला मेट्रो सिटी म्हणजे मानलं जातं, मेट्रो सिटी, मेट्रोपॉलिटन सिटी असं म्हटलं जातं, स्मार्ट सिटी म्हटलं जातं, तरी मुंबईमध्ये गटर, वॉटर मीटर ह्या समस्या आहेत.
हो आहेत ना, काही काही विकास तर झालेलेच, म्हणजे काही डेव्हलपच झाले नाही काही जागा. आता तुम्ही जोगेश्वरी मेघवाडीत तरी बघितलात ना, आज 50 वर्ष जी हालत आहे तीच आहे ती. गटारात तेच, संडास तेच, रस्ते तेच, बाकी विकासाचा दुसरा काही नाव नाही तिथे.
मग जोगेश्वरीमध्ये सिक्सर कोण मारेल यावेळेस आणि तुमचा मतदार म्हणून विश्वास कोणावर असेल?
आतापर्यंत तर माझा कामावरच विश्वास आहे. जो काम करतो त्यालाच आपण पाठिंबा देतो, जो लोकांच्या मागे असतो कार्यान्वयन. इतकी वर्ष सरकार त्यांच्याकडे होतं, त्यांनी जे निर्णय स्वतः घेतला असेल, पण आमच्या मेघवाडीचा किंवा जोगेश्वरीचा लवकरात लवकर चांगला विकास व्हावा हीच आपली लोकांकडे निरोप आहे.
तुमच्या हातात बॅट दिसते, आता बॅटिंग करून आलात?
हो, आता सकाळपासून आपण खेळतो इथे आणि माझं पण म्हणणं एवढं आहे, कोणी पण उमेदवार असो, जो लोकांच्या बेनिफिट करेल, लोकांसाठी काम करेल, तो निवडून येणार आहे जोगेश्वरीमधून. हाच आपला जोगेश्वरीकरांचं म्हणणं आहे.
नाही, पण मुंबईमध्ये जोगेश्वरीमध्ये जसं मुंबईमध्ये एक पॅटर्न सुरू आहे, एकीकडे महायुती तर दुसरीकडे ठाकरे बंधू, इकडे कसं आहे, इकडे परिस्थिती काय? मतदार म्हणून तुम्ही मला सांगू शकाल का? कारण की मला एवढी इकडची माहिती नव्हती.
मतदार म्हणून माझं म्हणणं एवढं आहे, जोगेश्वरीला आम्ही गेल्या 40 वर्षापासून राहतो आहे, पण इथे अजूनही डेव्हलपमेंट झाला नाही आहे. मग जो कोणी उमेदवार डेव्हलपमेंट करेल, लोकांशी उभा राहील, लोकांचा हित बघेल, त्यांना आम्ही निवडून आणू. तो कोणत्याही पार्टीचा असो, आम्हाला काही त्यांच्याशी लेणं घेणं नाही आहे. आमच्या लोकांच्या जो हित काम करेल त्याला आम्ही निवडून येणार इथून.
नाही, पण आशा कोणाकडनं आहेत? शिंदेकडनं आशा आहेत, भाजपकडनं आशा आहेत किंवा ठाकरे बंधूंकडनं आशा आहेत? आशा असं कुणाला तुम्हाला वाटतंय का की बाबा या तिन्ही पक्षांपैकी, आता हे तिन्ही पक्ष मुख्यतः आहेत, आता मुंबईमध्ये कार्यरत आहेत, या पक्षांपैकी कोण तुम्हाला जास्त मदत करेल किंवा कोण तुमच्या आशेंवरती खरा ठरेल?
बघा, आशा तर सर्वांकडून असतो आम्हाला, जे कोण इथे उभा राहतो त्यांच्याकडून सर्वांना असा असतो, पण एकदा निवडून आले की ते दुबारा इथे दिसत नाहीत आम्हाला.
हां,
मग असा तर सर्वांकडून आहेत, पण जो कोणी इथे काम केलं आहे, थोडाफार काम केलं आहे लोकांचा, त्याच्यावर विश्वास आहे, तो निवडून येणार आहे. तो कोणाच्याही पक्षाचा असो, तो इथून निवडून येणार आहे.
नक्कीच. आपल्यासोबत आणखी काही मतदार आहे. दादा नमस्कार, तुम्ही आता बॉल हातात घेतलाय, विकेट कोणाची पडेल?
समोरचं जे फिल्डर असेल त्यांचं.
नाही तुमच्यामध्ये नाही हो, राजकारणामध्ये.
असं तर आपला शिवसेना येणार आहे इथे.
इथे शिवसेना म्हणजे कोणाची शिवसेना?
हो. शिंदे.
शिंदेची शिवसेना अगदी. पण ठाकरे बंधूंचं जे काही प्राबल्य आहे, ठाकरे बंधूंची युती झालेली आहे, त्याचा इम्पॅक्ट नाही पडणार मतदार म्हणून तुम्हाला काय? नमस्कार, तुम्हाला काय वाटतं, आज क्रिकेट खेळायला आलेलात, विकेट पडली आहे का?
नाही, आत्ताशी आलो आहे.
आत्ताच आलात का?
हां, आता
काय मुंबई महापालिकेमध्ये विकेट कोणाची पडेल, जोगेश्वरीमध्ये कोणाची विकेट पडेल?
असं बघायला गेलं तर विकेट आता ज्या पद्धतीने शिंदे सरकार काम करतंय त्या पद्धतीने नक्कीच उबाठा गटाचा नक्कीच विकेट पडेल अशी माझी अपेक्षा असं मला वाटतंय. कारण की ज्या पद्धतीने शिंदे सरकारने काम केलं, ज्या पद्धतीने आमचे लोकल खासदार आहेत माननीय श्री रवींद्र वायकर यांनी देखील खूप उत्कृष्टरित्या काम केलं आणि त्यांच्या कामाचा आढावा घेतला तर असं बघायला जाईल की दिवस कमी पडेल आणि त्या पद्धतीने त्यांनी जे काम केलं आहे त्यामुळे नक्कीच असं वाटतं की
वायकरांची साथ तर काही दिवसांपूर्वी ठाकरेंजवळ होती हो.
हो, ते त्यांची साथ जी होती ती उबाठाकडे साहेबांकडे होती, म्हणजे माननीय श्री उद्धव साहेब ठाकरेंकडेच होती. परंतु काही कारणास्तव ते शिंदे साहेबांकडे आले आणि शिंदे साहेबांकडे येऊन देखील त्यांनी उत्कृष्टरित्या काम केलेलं आहे. असं काही त्यांनी दुजाभाव केलेला नाही की बाबा आता मी शिंदे गटात आलो तर मी काम नाही करणार. उलट त्यांनी शिंदे गटात येऊन त्यांनी अजून उत्कृष्टरित्या काम केलेलं. त्यावेळेस ते CM होते, त्यामुळे अजून त्यांच्या कामाला प्रेरणा मिळाली.
पण ठाकरे बंधूंची जी होणारी युती आहे, म्हणजे झालेली जी आता युती आहे, तिचा काही फरक नाही पडणार मुंबईकरांवर?
हां, बघा, आता लोकं हुशार झालेले आहेत. आता मराठीवरती बोलण्यावरती आता बोलतात की मराठी बोललं तरच तुम्ही महाराष्ट्रात टिकू शकता, असंही गोष्ट नाही आहे ॲक्च्युली बघायला गेलं तर. कारण की महाराष्ट्रामध्ये किंवा इतर आपल्या ऑल ओव्हर इंडियामध्ये आपण बघितलं तर हा कोणताही आपण भाषा वापरतो त्यातमध्ये सहसा येते ती म्हणजे मराठी आपली महाराष्ट्रात झाली आणि हिंदीमध्ये आपली एक लोकल ऑल ओव्हर महाराष्ट्राची झाली. त्यामुळे असं नाही की हिंदी बोललं तर महाराष्ट्रात तुम्हाला जगू देणार नाही. आणि मराठीचा मुद्दा स्वतः जर असं बघायला गेलं तर मराठी ह्यांची मुलं किती मराठी शाळेत शिकलेली आहेत, ह्यांची मुलं इंग्लिश मीडियममध्ये शिकतायत आणि हे मराठीचा मुद्दा ओपन करतायत.
मग मतदार म्हणून तुम्हाला राग येतो या गोष्टीचा?
नक्कीच ना, कारण की तुम्ही जर मराठी मुद्द्यावरती जर बोलताय, मी स्वतः मराठी आहे, मी शन्नकोळी मराठा आहे असं काही नाही, मी शिवाजी महाराजांचा भक्त आहे. पण माझं म्हणणं आहे की तुम्ही जर मराठी मराठीचे जे मुद्दे उचलताय, असे तुम्ही किती मराठी शाळांना सर तुम्ही प्रोत्साहन दिलंय, किती आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळा जिवंत राहिलेल्या आहेत. मराठी शाळा तर तुम्ही टक्केवारी बघितली तर सर नक्कीच जो पहिला 80% आढावा बंद पडत चाललेले आहेत.
बंद पडत चाललंय तो.
का नाही ह्यांनी लक्ष घालत आहेत? हे मराठी मराठी करतायत, प्रत्येक शाळेत मराठी कंपल्सरी करतायत, मग मराठी शाळा का नाही टिकवत आहेत? असं मला देखील एक सरकारला प्रश्न विचारायचा आहे.
म्हणजे ह्या मतदाराच्या व्यथा आहेत खरं म्हटलं तर.
हां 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 नक्कीच ना सर, तुम्ही बोलताय मराठी बोला, पण मराठी बोलण्यासाठी मराठी शिकली तर पाहिजे. ती कुठे शिकवणार? ते मराठी शाळेत शिकवणार. मग मराठी शाळा जर बंद पडत राहिल्या तर नक्कीच ही जी लोकल पब्लिक आहे ती लोकांना, मुलांना, आपल्या लहान मुलांना कॉन्व्हेंटमध्ये टाकते, कुठे असं ह्या इतर शाळांमध्ये टाकते. त्यामुळे बघा ना, तुम्ही जर मराठी असं मराठी मराठीचं तुम्ही बोलत असाल.
तुमचं नाव काय?
अजित जाधव.
अजित जाधव.
हां
नक्कीच. पण त्यामधूनही आता जर तुम्ही म्हणजे संपूर्ण गोष्टी एक मतदार म्हणून तुम्ही एक व्हॅलिड रिझन मांडलेत, व्हॅलिड पॉइंट्स मांडलेत, पण जोगेश्वरीमध्ये परिस्थिती काय?
हां हां
जशी मुंबईमध्ये एक परिस्थिती दिसून येते की भाजप उभारी घेत आहे, त्याचनंतर शिंदेची सेना त्यांच्या मागोमाग आहे आणि दुसरीकडे ठाकरे बंधू या दोघांना म्हणजे महायुतीला टक्कर देण्यासाठी उभे राहिलेत.
हं, हं, हां बरोबर.
तर ह्यामध्ये विकेट दोघांपैकी कोणाची पडेल?
विकेट ठाकरे परिवाराची पडेल, कारण की याआधी बघितलं की राजसाहेब ठाकरे हे आधी शिंदे साहेबांना BJP सोबत होते. आता हां, अजूनही ते भेटतात.
ते मित्र आहेत, अजूनही ते भेटतात.
आणि राहिला प्रश्न हा पक्षाच्या जे पुढारी आहेत त्यांचा हा निर्णय असतो. आता हे जे प्रत्येक जण आहे ते आपापली पोळी भाजण्याचा प्रयत्न करत आहे. राजसाहेब ठाकरेंना ना खासदारकीमध्ये काही त्यांना हे लाभलं किंवा आमदारकीमध्ये काही लाभलं, त्यांचे ज्या एक सीट होती ते राजू दादा त्यांची ती सीट देखील नाही आली. आता ते विचार करतायत की आता आपण थोडंसं आपल्या भावाला साथ देऊया, परंतु भावाला साथ देण्याआधी त्यांनी याआधी का नाही विचार केला? ज्यावेळेस बाळासाहेब ठाकरे जिवंत होते त्यावेळेस त्यांनी का नाही युती करण्याचा विचार केला? आज बाळासाहेब ठाकरे असले असते तर त्यांना ह्या गोष्टीचा किती मोठा म्हणजे आनंद झाला असता. आणि नक्कीच बाळासाहेब ठाकरेंची जी कृपा होती, म्हणजे तुम्ही बाळासाहेब ठाकरेंना विसरलात आणि स्वतःचा पक्ष खोललात, पक्ष खोललात ते खोललात, त्यानंतर बाळासाहेब ठाकरेंचा असं म्हणणं होतं की चला उद्धव आणि माझे राज एकत्र आले पाहिजेत, त्या हिशोबाने ते एकत्र आलेले नाही आहेत. आणि असं बघायला गेलं तर आता ते स्वतःची पोळी भाजण्यासाठी दोघं एकत्र आलेले आहेत. हां, आता ते स्वतःच्या मुलांचा विचार करतायत की बाबा माझ्या अमित ठाकरेला काहीतरी पुढे भेटेल किंवा माझ्या आदित्य ठाकरेला काहीतरी भेटेल.
नाही, पण भाकरी नाही फिरवू शकत दोन्ही हे ठाकरे बंधू, वाटत नाही मुंबईत?
परंतु आता असं बघायला गेलं तर शिंदे साहेबांचं काम बोलणार आहे, कारण की जी बहीण आहे खाल्लेल्या मिठाला जागणार आहे, लाडकी बहीण योजना आहे ती खाल्लेल्या मिठाला जागणार आहे. आणि आमदारकीमध्ये देखील त्यांनी दाखवलं, खासदारकीमध्ये देखील दाखवलं आणि येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत देखील ते दाखवतील.
म्हणजे सेंचुरी कोणाची असेल यावेळेस?
ह्यावेळेस नक्कीच शिंदे साहेबांची असेल.
नक्की. तुम्ही अडकताय का बोलताना? घाबरू नका हो.
नाही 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 नाही, घाबरायला काय कारण आहे?
ठामपणे बोला, मतदार आहात तुम्ही. नाव काय?
माझं नाव दिनेश यादव.
दिनेश यादव.
हो.
मग तुम्ही मराठी नाही आहात?
नाही.
मग तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधूंनी जो उचललेला मुद्दा आहे मराठीचा, मराठी भाषा, मराठी भाषेचा अभिमान, मराठी भाषा जपली पाहिजे, मराठी भाषा लोकांनी बोलली पाहिजे, मुंबईत राहतात तर मराठी सर्वप्रथम आली पाहिजे, हे व्हॅलिड आहेत का?
बरोबर. मला एक सांगा, भाषा कशासाठी असते?
संवादासाठी.
करेक्ट. जर एक गुजराती आणि एक महाराष्ट्रीयन असला, गुजरातीला फक्त गुजराती येते आणि महाराष्ट्रीला फक्त मराठी येते, तर ते संवाद कशा करणार? बरोबर. एक मधला रास्ता पाहिजे. जर गुजरातीला हिंदी येते आणि मराठीला पण हिंदी येते, ते दोघं संवाद करू शकते की नाही?
अगदी करू शकतात ना.
करेक्ट. सो भाषा जो है ते बनी इसलिए कि दो लोग संवाद कर सके, राइट. मेरा पॉइंट ये है कि भाषा को लेके मुद्दा नहीं बनाने का पॉलिटिक्स में. पॉलिटिक्स में आप ये देखो, मला एक सांगा, मराठी चलो ठीक आहे,
मग तुम्ही आता मराठी बोलताय, हे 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 अगदी म्हणजे का त्यांचं असं म्हणणं आहे.
मी काय म्हणतो ऐका ऐका, हां हां, मी काय म्हणतो ऐका, राजसाहेबने सांगितलं की महाराष्ट्रामध्ये राहायचं असेल तर मराठी जपावीच लागेल, करेक्ट. मी काय म्हणतोय, बरोबर, त्यांचं म्हणणं पण बरोबर आहे.
अगदी
जर आम्ही युपीला गेले, तिकडे भोजपुरी असतात, त्यांना मराठी सांगितले तर मराठी कळत नाही.
अगदी. हा
भोजपुरी युपीवाले इकडे आले, त्यांना मराठी कळत नाही.
हा
पण मी काय म्हणतोय का, युपी आणि महाराष्ट्र इंडियामध्ये नाहीत?
हा
आहेत ना, दोघं इंडियाचं पार्ट आहेत ना.
आहेत ना.
हिंदी जे आहे ते आपली जर राष्ट्रभाषा नसेल तरी पण हिंदी हा सर्व स्टेटमध्ये चालते. मोस्टली गुजरात, बंगाल, युपी, कर्नाटक, कुठे पण बघा.
पण ह्या निवडणुकीमध्ये मुंबई महापालिकेमध्ये मराठी मुद्दा हा चालणार नाही असं म्हणायचंय का तुम्हाला?
नाही चालणार. मी सांगतो तुम्हाला.
कोणाची विकेट पाडणार आहात?
कोणाची विकेट?
मतदार म्हणून कोणाची विकेट पाडताय?
मतदार म्हणून मी म्हणेन ना की जो आपल्या संस्कृतीला जपेल, ओके, जो प्रत्येक गोष्ट व्यवस्थित, म्हणजे जो मुद्दा असतो आपला लोकतंत्राचा, तो व्यवस्थित जपेल, त्याला आम्ही मतदान करू.
हा,
म्हणजे माझं तर स्पष्ट मत आहे की माणसांनी, म्हणजे प्रत्येकाला आपली जबाबदारी असते की प्रत्येक गोष्टीसाठी आपण उभे राहायला पाहिजे. म्हणजे मी ॲज अ मतदार म्हणून मी प्रत्येकाला जागरूक करायला पाहिजे ह्या गोष्टीसाठी, म्हणजे जनमूल्यासाठी. म्हणजे जो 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 आपला नगरसेवक असतो, नगरसेवक प्रत्येक जणाला जाऊन नाही सांगणार आहे की भाई तिथे घाण नको करू, हे आपल्याला आपल्यापर्यंत जोपर्यंत ही गोष्ट येत नाही ना, तोपर्यंत आपण विकसित होणारच नाही आहे.
जोगेश्वरीमध्ये काय मुद्दे आहेत? जोगेश्वरी म्हणजे मुंबईचा एक अविभाज्य भाग आहे. मुंबई ही मेट्रोपॉलिटन सिटी आहे, त्यानंतर मुंबई स्मार्ट सिटी म्हटलं जातं. गटर वॉटर मीटर अजून मुद्दे आहेत का जोगेश्वरीत?
बघा, जोगेश्वरीमध्ये सध्या तरी म्हणजे डेव्हलपमेंट बोलाल ना तर चांगल्या प्रकारे आहे डेव्हलपमेंट. जसं तुम्ही JVLR बघाल, मेट्रो येते आहे दोन्ही साईडला कनेक्टिव्हिटी.
पण खेळाडू म्हणून काय व्यथा मांडाल?
खेळाडू म्हणून मी हीच व्यथा म्हणेन की व्यवस्थित म्हणजे ग्राउंडचं आता हे आता तुम्ही बघाल ह्या ठिकाणी जे कमर्शियल होत आहे प्रत्येक ग्राउंड, म्हणजे तुम्ही जर बघाल की काही कोटा जो यांच्यासाठी ठेवला जातो, म्हणजे हो, तेच कमर्शियल होत चालले आहेत ना मॅक्झिमम.
मैदानं संपत चालली तो मुंबईतली.
हां, तर ते जरा स्टॉप झाले पाहिजे. म्हणजे जे जे कोणी नगरसेवक आणि आमदार असतील ना, ह्यांनी त्यांच्याकडे लक्ष द्यायला हवं.
काय वाटतं यंदा कोण सेंचुरी कोण मारेल मुंबई महापालिकेमध्ये? ताकद कोणाची जास्त दिसते?
सध्या तरी आता सगळीकडे गडबड चाललेली आहे, सगळे शफल होतात आहे ह्या ठिकाणी त्या ठिकाणी. म्हणजे आता जर तुम्ही बघाल,
पण आता दोन दोन तुम्हाला ऑप्शन देतोय. एक महायुतीची बलाढ्य ताकद आहे, मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत त्या पक्षात आणि त्या पक्षाला आता कुठेतरी उभारी जी आहे ती मिळत आलेली आहे. म्हणजे आताच्या ज्या निवडणुका गेलेल्या आहेत त्यामध्ये देखील तो पक्ष वरचढ ठरलेला आहे. आणि दुसरीकडे ठाकरे बंधू ज्यांना स्वतःचं अस्तित्व सादर करायचं आहे.
ॲक्च्युली मुद्दा काय आहे माहिती आहे, जर ही जी युती जेव्हा जो मुद्दा होता म्हणजे मराठी लोक एकत्र एकत्र यायला हवे, तो भरपूर स्ट्रेच झाला, म्हणजे भरपूर लांबावला. त्याच्यामुळे आता ना म्हणजे कोणाला असं वाटत नाही की मराठीसाठी जर मी जर आता म्हणजे माझं मत आहे असं, तर पण मी म्हणजे म्हणेन की महायुतीच सध्या तरी सरस वाटते मला.
अगदी.
कारण का हा जो मुद्दा, जो मराठीपणाचा जो मुद्दा होता ना, ठाकरे बंधूंनी भरपूर स्ट्रेच केला. तो जर स्ट्रेच जेव्हा झाला नसता ना, तर ह्यांना म्हणजे हे प्रभावी पडले असते माझ्या मते.
तर जोगेश्वरीचे काही मतदार होते, त्यांच्या व्यथा त्यांनी आपल्याला सांगितल्यात आणि एकंदरीत मुंबईमध्ये आणि मुंबई महापालिकेमध्ये कोणाची विकेट पडेल तर दुसरा कोण सेंचुरी मारेल या संदर्भात आपण त्यांच्यासोबत संवाद साधलेला आहे. एकंदरीत खेळाडू सर्व मंडळी आपल्यासोबत होती. नेमक्या त्यांच्या व्यथा काय आहेत आणि यावेळेस नेमका जोगेश्वरीचा खेळाडू मतदार कोणाच्या मागे असेल हे त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, कॅमेरामॅन हर्ष कांबळेसह तुम्ही पाहतात Lokmat.